जिल्ह्यातील सर्वच पाण्याचे प्रकल्प फुल, मात्र तरी देखील धुळेकरांची पाण्यासाठी वणवण. गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या MBR जलकुंभ येथील वॉल्व दुरुस्ती करावा अशी मागणी देवपूर परिसरातील नागरिक करीत होते. मात्र मनपा प्रशासन या मागणीकडे दुर्लक्ष करीत असल्याने अखेर 2 दिवसांपूर्वी वॉल्व खराब झाला आणि त्याचाच फटका आता धुळेकरांना बसत आहे. आधीच धुळे शहरातील काही भागांमध्ये 4 ते 5 दिवसात होत असलेला पाणीपुरवठा आता 8 दिवसांवर गेला आहे. त्यामुळे नागरिकांना मनपाच्या भोंगळ कारभाराचा फटका बसत आहे. नऊवारी भागात असलेल्या MBR जलकुंभ येथील वॉल्व खराब झाल्यामुळे धुळे शहराला आता 2 दिवस उशिरा पाणी पुरवठा होणार आहे. परवापासून व्हॉल्व खराब झाला असून अद्यापर्यंत त्याचे काम पूर्ण होऊ शकले नसल्याने पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे धुळेकरांना पाण्यासाठी पैसे खर्च करून टँकर मागवावे लागत असल्यामुळे धुळेकरांनी धुळे मनपाच्या आयुक्तांकडे या समस्येवर लवकरच तोडगा काढावा अशी मागणी केली आहे.
बोला.
माझं नाव पूनम बलराम फुलपगारे, जुनं धुळं भागात. 8 दिवसापासून इथं पाणी नाहीये. आम्ही हे टँकर मागवलंय स्वतः पैसे खर्चून. इथं गोरगरीब लोकांना अजिबात पाणी नाहीये. तर आयुक्त मॅडमांनी काहीतरी करावं पाण्याचं. आणि पाणी हो, 8 दिवस झाली इथं पाणी नाहीये आणि इथं बोरिंगची पण व्यवस्था नाहीये.
हां.
तर इथं काहीतरी करावं. आणि दरवेळेस पाणीचा प्रॉब्लेम राहतो. पाणी 7 दिवसात 8 दिवसात असं पाणी येतं आणि ते दुपारपर्यंत येतं, लगेच चाललं जातं. केव्हा पण पाणी येतं, रात्री केव्हा पण संपतं पाणी.
द्यावी. हां.
आयुक्त मॅडमांना आमची विनंती, पाण्याची लवकर व्यवस्था करून द्यावी.